नमस्कार सगळ्यांना, तुझं माझं नातं या कथेचा भाग 4 सुरू आहे. तुम्हाला अवनी आणि पार्थची love story आवडली असल्यास कमेंटमध्ये सांगा. देशमुखवाडा आज अक्षरशः झगमगत होता. चांदण्यासारखी लखलखीत लाईट्स, रंगीबेरंगी फुलांनी सजलेले दरवाजे आणि हवेत दरवळणारा गुलाबाचा मंद सुगंध. वाड्याचा प्रत्येक कोपरा प्रेमाच्या आणि आनंदाच्या रंगात न्हालेला. सुवर्णा देशमुख स्वतः प्रत्येक पाहुण्यांचं प्रेमानं स्वागत करत होत्या. डोळ्यात अभिमान होता. तिचा लाडका मुलगा पार्थ आज एका नव्या प्रवासाच्या दाराशी उभा होता. आणि पार्थ, तो आज क्रीम कलरच्या रेशमी कुर्ता पायजमात, हलकासा ज्वेल स्टड कानात, केस हलकेसे मागे झटकलेले, एखाद्या राजासारखा दिसत होता. त्याचं रूप पाहून अनेक मुलींच्या नजरा त्याच्यावर स्थिरावल्या होत्या. पण त्याच्या नजरा मात्र फक्त एकच व्यक्ती शोधत होत्या, अवनी. आणि जसं काही वेळ थांबतो तशी ती समोर आली. गुलाबी सिल्क साडी, जिच्यावर नाजूक सोनसळी बॉर्डर होती. साडीचा पदर अगदी मोकळा सोडलेला. गजऱ्याने सजलेले केस हलकेसे खांद्यावर येऊन विसावले होते. ओठावर लाजरं हास्य आणि नजरेत एक वेगळीच चमक. थोडी घाबरलेली, थोडी आनंदलेली, पण पूर्णपणे पार्थसाठीच सजलेली होती. पार्थ तिला बघतो आणि क्षणभर त्याचा श्वास थांबतो. त्याच्या हृदयात एखादं गाणं वाजायला लागतं. तो नकळत तिच्या दिशेने चालायला लागतो, गर्दीतून वाट काढत, आणि त्याचं लक्ष फक्त तिच्यावर होतं. ती जवळ येते. तो थांबतो. एक प्रेमळ नजर तिच्यावर टाकतो. तिचे डोळे त्याच्या डोळ्याशी भेटतात आणि त्या क्षणात दोघांचंही जग शांत होतं. फक्त त्यांची नजर बोलत होती. तो प्रेमाने तिचा हात पकडतो. "चल स्टेजवर," असं म्हणत तिच्या हाताला अगदी हळुवारपणे धरून तिला स्टेजकडे घेऊन जातो. तिचा हात थरथरत असतो, पण त्याच्या स्पर्शात अशी ऊब असते की ती बिनधास्त चालायला लागते. स्टेजवर आल्यानंतर पार्थ थांबतो. दोघे समोरासमोर उभे असतात. एक हलकंसं हास्य दोघांच्याही ओठांवर होतं. ब्राह्मण घोषणा करतो, आता दोघं एकमेकांना अंगठ्या घालतील. पार्थ तिच्याकडे पाहतो. डोळ्यातून तिची परवानगी मागतो. काहीच न बोलता नजरेतून विचारतो, "घालू का?" अवनी हलकंसं मान हलवते. पार्थ हळुवारपणे तिचा हात पकडतो. तो तिच्या नाजूक बोटात अंगठी घालतो आणि त्याचा बोटाचा स्पर्श तिच्या नाजूक हातावर हलकासा कंपन निर्माण करतो. अवनी थोडीशी शहारते. नजर खाली झुकवते.
पार्थ अगदी कानाजवळ येतो आणि कुसमुसतो, "आजपासून मी फक्त तुझा आणि तू फक्त माझी." तिच्या गालावर गुलाबी छटा पसरते. ती ओठ चावते आणि तिचे हात थोडे थरथरत पार्थच्या बोटांकडे जातात. ती त्याचा हात पकडते आणि थोडी संकोचत त्याच्या बोटात अंगठी घालते. स्टेजवर टाळ्यांचा आवाज घुमतो. फटाक्यांची आतिषबाजी, फुलं उधळली जातात. पण पार्थ आणि अवनीचं लक्ष फक्त एकमेकांकडे होतं. त्या नजरेत विश्वास होता, प्रेम होतं आणि एका नव्या आयुष्याची सुरुवात. पाहुण्यांसोबत फोटो सेशन्स झाले, मिठाई वाटली गेली. पण त्या दिवसभरात पार्थ आणि अवनीचं मन एकमेकांच्या नजरेत हरवलेलं होतं. रात्र ओसरत चालली होती, पण देशमुख वाड्यातल्या गच्चीवर अजूनही एक सुंदर क्षण चालू होता. वर आकाशात चांदण्या पसरलेल्या. हवेत गार झुळूक आणि त्या झुळुकीसारखं एक हलकंसं नातं. पार्थ आणि अवनीचं. अवनी अजूनही तीच साडी नेसलेली, केस थोडेसे विस्कटलेले, चेहऱ्यावर हलकासा थकवा, पण डोळ्यांत शांत समाधान होतं. पार्थ काळ्या शर्टमध्ये तिच्या शेजारी येऊन बसतो. त्याच्या हातात कॉफीचा कप असतो, पण त्याचं लक्ष पूर्णपणे तिच्यावर होतं. पार्थ हळू आवाजात म्हणतो, "थकलीस का गं?" अवनी डोळे मिटत म्हणते, "नाही. खरं सांगू, अजूनही साखरपुड्याचे ते क्षण डोळ्यासमोर आहेत. ते अंगठी घालणं, सगळ्यांचं हसणं, फोटो, गोंगाट आणि तू." पार्थ तिचा हात हलकेच पकडतो. "मी पण प्रत्येक क्षण मनात साठवतोय, कारण आता तू फक्त माझ्यासोबत नाही, तर माझी झालीस." अवनी त्याच्याकडे पाहून हसते. "माझं सगळं जगच तूच झालंय, पार्थ. पण एक गोष्ट सांगू का?" पार्थ, "बोल ना." अवनी जरा गंभीर होत म्हणते. "माझ्यासाठी एवढं सगळं केलंस. साखरपुड्याची तयारी, अंगठी, डेकोरेशन आणि आता लग्नाचाही पूर्ण खर्च तू करत आहेस." ती त्याच्या डोळ्यांत पाहते. "मी काकांच्या घरात मोठी झाले. तेवढं प्रेम, तेवढी माया मिळाली. पण आर्थिक परिस्थिती जाण होती. काकूंनी लग्नाची गोष्ट काढल्यावर मनात खूप विचार होते. पण तू जेव्हा म्हणालास, सगळं मी करतो, तेव्हा वाटलं मी खरंच नशीबवान आहे." पार्थ तिचा हात घट्ट पकडतो. "अवनी, मी काहीही करतोय असं नाही. हे सगळं आपलं आहे. आपलं लग्न, आपली जबाबदारी, आपलं आयुष्य. तो हळूच त्याचा हात तिच्या गालावर ठेवतो. "माझ्या आयुष्यात तू आलीस, एवढं मोठं गिफ्ट आहे. त्याच्या बदल्यात मी काहीच करत नाही." अवनी हलकंसं थरथरते. डोळ्यांत अश्रू होते. फक्त आभार मानू शकते. पार्थ तिच्या गालावर ओठ टेकवतो, मग कपाळावर. "प्लीज गं, अशा गोष्टीसाठी thank you म्हणू नकोस. कारण मी काही परक्यासाठी नाही करत.
अवनी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. आज खूप गोड वाटतंय, शांत आणि खूप खास. पार्थ तिच्या पाठीवरून हात फिरवतो. माझ्या मिठीत तू अशी विसावलेली असतेस ना, तेव्हा जग थांबलंय असंच वाटतं. अवनी त्याच्या कुशीत अजून जवळ येते. आज पहिल्यांदा असं वाटतंय की मी कोणाच्यातरी पूर्ण प्रेमात आहे. आणि तो कोणीतरी म्हणजे तू आहेस. पार्थ हसतो आणि ती थोडीशी लाजते. माझा प्रत्येक स्पर्श तुझं मन समजतंय ना? अवनी डोळे मिटते. हो. आणि तुझी नजर माझ्या मनात खोल उतरते. ते दोघं एकमेकांत विरघळून जातात. वेळ निघून जातो, पण त्यांना त्याचं भान नसतं. अवनी हलकेच फुसफुसते, हे खरंच आहे ना? पार्थ तिच्या कपाळावर ओठ ठेवतो. हो, हे स्वप्न नाही, हे वास्तव आहे. आणि हे वास्तव तुझ्यासोबतच सुंदर आहे. दोघं गप्पा मारत एकमेकांच्या मिठीत गच्चीवर झोपतात. अवनीचं डोकं त्याच्या छातीवर, दोघांचे हात एकमेकांत गुंतलेले असतात. रात्र अजून गडद होते, पण त्यांच्या नात्याची पहाट त्या चांदण्यातच उगम पावते. देशमुख वाड्यात आज पुन्हा एकदा उत्सवाचा माहोल होता. कालच्या साखरपुड्याची गोडी अजून घरभर दरवळत होती आणि आज त्यात भर पडणार होती संगीतचा कार्यक्रम. घरातल्या प्रत्येक चेहऱ्यावर उत्साह, गडबड आणि हसरा थकवा दिसत होता. सकाळची वेळ होती. सुवर्णा देशमुख निळ्या पैठणीत वावरत होती. त्यांच्या हातात एक डायरी होती, ज्यात सगळ्या परफॉर्मन्सची यादी होती. साक्षीचा डान्स कधी होणार आहे ना रे पहिल्यांदा? सुवर्णा शेजारच्या प्रेमा मावशीला विचारतात. हो, ती आणि तिचा बॉयफ्रेंड करण दोघं एकत्र परफॉर्म करणार आहेत. अगदी बॉलिवूड स्टाईल. तेवढ्यात साक्षी, पार्थची चुलत बहीण, घरात शिरते. केस मोकळे, स्पोर्ट्सविअरमध्ये, चेहऱ्यावर एक मिशन मूड. काकू, पार्थ ब्रो कुठेय? मला त्याच्या आणि अवनीच्या डान्सचं प्लॅनिंग करायचंय. सुवर्णा हसते. तो वरच्या खोलीत आहे. आणि हो, अवनीही त्याच्यासोबत आहे. वरच्या खोलीत. अवनी एका मिररसमोर उभी होती. हलकासा पीच रंगाचा शरारा आणि केस अर्धे वर बांधलेले, उरलेले मोकळे. ती पार्थकडे पाहत म्हणते, हे स्टेप नीट जमलं पाहिजे, सगळे बघणार आहेत. पार्थ मागून तिला पाहत असतो. काळा टी-शर्ट, ट्रॅकपॅन्ट आणि त्याच्या चेहऱ्यावर एक छोट्या मुलासारखा खट्याळपणा. तो जवळ येतो. काय गं, इतकी सिरियस का? तू आहेस ना माझ्यासोबत, मग काही भीती नाही. तो तिचा हात पकडतो आणि म्हणतो, शिकव ना, माझी पार्टनर आहेस तू. ते दोघं गाण्याच्या बीटवर हलकेसे स्टेप करतात. पार्थचा हात तिच्या कमरेवर जातो. अवनीच्या चेहऱ्यावर गोडसं लाजणं पसरतं. थांब रे.
मी कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, ती म्हणते. पार्थ तिच्या कानाजवळ फुसफुसतो, माझ्या स्पर्शामुळे का माझ्या नजरेमुळे? अवनी त्याच्या गालावर मारते, श्श्श, आई आली तर? तो हसतो, आई डान्स जॉईन करेल मग. लिव्हिंग एरियातला हॉल पूर्ण साफ करून त्यात म्युझिक स्पीकर्स, लाईट्स आणि एक मोठा मिरर लावला गेला. साक्षी, करण आणि काव्या. अवनीची मैत्रीण, फॅशन डिझायनर आणि शिव, पार्थचा लहान भाऊ, जरा दंगा करणारा, पण खूप लव्हेबल होता. सगळे प्रॅक्टिस करत असतात. शिव जोरात ओरडतो, आजचा हिरो कोण? सगळे म्हणतात, पार्थ दादा. शिव, आजची हिरोईन? सगळे म्हणतात, अवनी वहिनी. साक्षी सगळ्यांना म्हणते, वहिनी आज नाचणार आहेत, तुम्ही सगळे तयार आहात का? काव्या, मी तर ड्रेस बनवतेय खास अवनीसाठी, तिच्यासारखाच क्लासी आणि एलिगंट. अवनी आणि पार्थ आत येतात, दोघेही हातात हात घालून. साक्षी पटकन म्हणते, दादा, वहिनी, तुमचं ड्युएट फायनल आहे ना? रोमॅन्टिक नंबर. मी स्टेप प्लॅन केलीये. पार्थ, बोल गं प्रिन्सेस. साक्षी मोबाईलवरचं गाणं सुरू करते, रातां लंबियां. सगळ्यांचं लक्ष त्यांच्या केमिस्ट्रीवर असतं. पार्थ अवनीचा हात पकडतो, हलकंसं वळवतो, तिच्या डोळ्यांत बघतो. तिची नजर खाली असते. हळूहळू ती वर बघते. दोघांची नजर भिडते आणि स्टेप सुरू होतात. त्याचा हात तिच्या कमरेभोवती, तिचा हात त्याच्या खांद्यावर. ते फिरतात आणि अचानक एकदम एकत्र येतात आणि एकमेकांच्या डोळ्यांत हरवून जातात. म्युझिक थांबतं. सगळे टाळ्या वाजवतात. करण म्हणतो, वाव, यांचं तर ऑलरेडी हनीमून सुरू झालंय. साक्षी म्हणते, आता एक किस आणि सीन कंप्लीट. अवनी लाजून पळून जाते. पार्थ हसतो, आता आमचा परफॉर्मन्स फायनल, स्टेजवर फायर लावणार. संध्याकाळी संगीत सेरेमनी असते. देशमुख वाडा एका रंगीबेरंगी स्वप्नासारखा दिसत होता. पर्पल आणि सिल्व्हर लाईट्स, गेटवर फुलांची तोरणं आणि स्टेज सजलेला होता. डीजे बूथ एका कोपऱ्यात आणि समोर एलईडी स्क्रीन. गेस्ट्स येत होते. प्रत्येकजण अवनी आणि पार्थचं कौतुक करत होता. सुवर्णा देशमुख माईकवर येतात, आज माझ्या मुलांचं संगीत आणि त्यांच्या जोडीदाराच्या प्रेमाने घर पूर्ण प्रकाशलेलं आहे. चला मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. शिव आणि काव्याचा मजेशीर डान्स सुरू होतो, तेरी गलियां. साक्षी आणि करण यांचा तेरा होने लगा हूँ वर एक ड्रीमी डान्स. आणि आता सगळ्यांना वाटत असतं, पार्थ आणि अवनी केव्हा येणार? लाईट्स ऑफ होतात. एक हलकंसं ब्ल्यू स्पॉटलाईट बॅकग्राऊंडला सुरू होतं, तुमसे ही. पार्थ आणि अवनी स्टेजवर येतात. पार्थ नेव्ही ब्लू शेरवानीत आणि अवनी रॉयल ब्लू रॉयल गुलाबी लेहंगात, केस मोकळे आणि चेहऱ्यावर गोड हसू. डान्स सुरू होतो. हळूहळू हातात हात, नजर नजरात, एक लिफ्ट, अवनी हवेत आणि पार्थच्या बाऊमध्ये. सगळे टाळ्या वाजवतात. मध्ये मध्ये पार्थ तिच्या कानाजवळ काहीतरी कुजबुजतो आणि ती हसते, लाजते. गाण्याच्या शेवटी दोघं एकमेकांच्या अगदी जवळ येतात आणि पार्थ तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतो. सगळे ऑ करत टाळ्यांनी गडगडाट करतात. डीजे अनाउन्स करतो, "Ladies and gentlemen, let's raise a toast for the most adorable couple, Parth and Avni." तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि उद्या अवनी आणि पार्थची मेहंदी आहे.